नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. हिवाळ्यामध्ये आवळे भरपूर प्रमाणात येत असतात. आवळे आता सुरू झालेले आहेत. आवळ्याला आमला, aamlaki असे आयुर्वेदामध्ये म्हटलेले आहे आणि आवळ्याचे वर्णन देखील अतिशय उत्कृष्ट अशा औषधीमध्ये केलेले आहे. तसेच त्रिफळामध्ये देखील आवळा ही एक वनस्पती आहे. आवळा अतिशय स्वस्तात देखील मिळत असतो. आवळ्याचे औषधीय गुणधर्म असे आयुर्वेदशास्त्रात अनेक वर्णन केलेले आहे. तर आज आपण आवळा खाण्याचे काय काय फायदे आहेत, ते आपण कोणत्या स्वरूपामध्ये खाऊ शकतो आणि आवळा खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये काय बदल होऊ शकतात याविषयी संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी Ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता. तसेच तुम्ही माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट देखील करू शकता. खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. आपल्या जिभेला 6 प्रकारचे रस हे समजत असतात, जसे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे आयुर्वेदातील नाव आहे. म्हणजेच गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट असे रस आपल्याला समजत असतात. आणि आवळ्यासारख्या फळामध्ये केवळ लवण रस म्हणजे खारट हा रस जर सोडला तर इतर सर्व रस हे आवळ्यामध्ये असतात. काही फळे ही गोड असतात, काही फळे ही आंबट असतात, काही तुरट अशी असतात, परंतु आवळा हा सगळ्या रसांनी युक्त असा एक फळ आहे जो आपण नियमितपणे जर सेवन केला तर आपले आरोग्य हे चांगले राहते. आपल्याला कुठल्याही रसाची कमतरता शरीरामध्ये भासत नाही. आवळ्यामध्ये आंबट रस हा जास्त प्रमाणात असतो आणि त्या खालोखाल तुरट रस असतो आणि त्यानंतर इतर रस असे असतात. आपल्या शरीरामध्ये 3 दोष असतात. हे तीनही दोष जेव्हा समान अवस्थेमध्ये असतात त्यावेळेला आपली प्रकृती चांगल्या अवस्थेत राहते आणि हे दोष जर वाढलेत किंवा कमी झाले तर आपण आजारांना बळी पडत असतो. मग आवळा खाल्ल्याने आपल्या शरीरातील तीनही दोष हे बॅलन्स असे राहत असतात. तीनही दोषांचे बॅलन्स राखण्याचं काम आवळा करत असल्यामुळे आपण सहजासहजी आजारांना बळी पडत नाही जर आवळा नियमित खात असू तर. नियमितपणे आवळ्याचे सेवन केले तर डोळ्याचे आरोग्य देखील चांगले राहते.
डोळा ड्राय होणे, वारंवार पाणी येणे, डोळ्यांची जळजळ होणे हे जर त्रास व्यक्तींना असेल तर त्यांनी आवळा खायला सुरुवात करावी. हे छोटे मोठे जे डोळ्यांचे त्रास आहेत हे आवळा खाण्याने नक्कीच कमी होतात. केसांच्या ज्या काही समस्या आहेत, जसे म्हणजे केसांमध्ये डॅन्ड्रफ होणे, केस गळणे, केस अवेळी पांढरे होणे असे जर त्रास व्यक्तींना होत असेल तर आवळा नियमितपणे खाल्ल्यास आपले केस हे पांढरे होत नाही, डॅन्ड्रफ होत नाही किंवा केसांच्या कुठल्याही समस्या व्यक्तीला उद्भवत नाही. आयुर्वेद शास्त्रामध्ये केस धुण्यासाठी त्रिफळा चूर्णाचा देखील वापर करण्यास सांगितला आहे. त्या त्रिफळा चूर्णामध्ये आवळा एक घटक आहे. केसांच्या आरोग्यासाठी आवळ्याचे तेल देखील केसांना लावू शकतो. त्वचेवर फोड येणे, खाज येणे, शरीराची आग होणे, पिंपल्स येणे किंवा चेहऱ्यावरील जर वांग येत असेल, असे कुठलेही चेहऱ्याचे किंवा त्वचेचे विकार व्यक्तीला वारंवार होत असेल तर त्यांनी आवळा नियमित खावा. आवळा शरीरातील अतिरिक्त उष्णता देखील कमी करतो. त्यामुळे हे त्वचेची आग होणे, हातापायांची आग होणे, डोळ्यांची जळजळ होणे हे त्रास आपसुकच कमी झालेले आढळतात जेव्हा आपण आवळा नियमित खातो. वारंवार ॲसिडिटी होणे, अपचन होणे, गॅस होणे, करपट ढेकर येणे हे जर पचनासंबंधीचे विकार व्यक्तीला असतील त्यांनी जर नियमितपणे आवळा सेवन केला तर हे त्रास दूर व्हायला मदत होते. वारंवार उन्हाळी लागणे, डोळ्यांची जळजळ, शरीराची आग होणे किंवा शरीरात उष्णतेसंबंधी जर व्यक्तीला त्रास असेल किंवा शीतपित्ताचा जरी त्रास व्यक्तीला होत असेल तर आवळ्याच्या सेवनाने हा त्रास कमी झालेला आढळतो. आवळा बुद्धिवर्धक देखील आहे. त्यामुळे नियमित आवळा जर सेवन केला तर आपल्याला स्मरणशक्तीविषयीच्या ज्या तक्रारी आहेत यासुद्धा होणार नाहीत. डोळ्याखाली जर काळे वारंवार होत असेल तरी देखील हे कमी व्हायला आवळा मदत करते. स्त्रियांचे विकार जसे PCOD आहे, पाळीविषयीच्या ज्या समस्या आहेत यामध्ये देखील आवळा अतिशय उपयुक्त असा ठरतो. पुरुषांमध्ये जेव्हा स्पर्म काउंट हे कमी आढळतं अशावेळी अशा पुरुषांनी नियमितपणे जर आवळ्याचे सेवन केले तर स्पर्म काउंट मोटिलिटी देखील वाढलेली आढळते. आयुर्वेद शास्त्रामध्ये आवळ्याला उत्कृष्ट रसायन असे म्हटलेले आहे. रसायन म्हणजे काय, तर जे शरीरातील सातही धातू आहे यांचे पोषण चांगल्या प्रकारे जेव्हा होते तेव्हा ते रसायन असे काम करत असते. म्हणजे यांचे पोषण चांगले झाले, हे सातही धातू जेव्हा उत्कृष्ट अवस्थेत असतात तेव्हा ते रसायन असे काम करत असते.
आवळा हा रसायनाचे काम करतो, म्हणजे आपल्या शरीरातील रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र ह्या सातही धातूंचे पोषण हा चांगल्या प्रकारे करतो, म्हणून आवळ्याला रसायन असे म्हटलेले आहे. आयुर्वेदशास्त्रामध्ये आवळ्याला वयस्थापन म्हटलेलं आहे. आवळा जर आपण नियमितपणे सेवन केला तर वार्धक्य जे आहे हे आपले उशिरा येते, म्हणून त्याला वयस्थापन असे नाव आहे. सांध्यांचे आजार, हाडांचे विकार, त्वचेवर सुरकुत्या पडणे हे जे वार्धक्याचे लक्षणं आहेत, तसेच केस पांढरे होणे हे वार्धक्याचे लक्षणं आवळा जर नियमित खाल्ला तर हे उशिरा येतात, म्हणून आवळा हे वयस्थापनाचं काम करतं. अशा प्रकारे जर केवळ आपण आवळा खाल्ला तर आपण विविध आजारांपासून लांब राहू शकतो. ते रसायनाचं काम देखील आपल्या शरीरामध्ये करते आणि वयस्थापनाचं काम देखील आपल्या शरीरामध्ये करते. मग आपल्याला प्रश्न पडतो आवळा खायचा कसा, कारण तो फक्त हिवाळ्यामध्ये येतो, मग 12ही महिने खायचा तर तो खायचा कसा, ते बघूया. ज्या वेळेला हिवाळा असतो त्यावेळेला ताजा आवळा आपण मिठासोबत खायला हवा. असे बऱ्याच जणांना डायरेक्ट खाणे शक्य नसते, कारण तो आंबट लागतो. तर अशा वेळी आवळ्याचा मुरब्बा, आवळा कँडी, आवळा सुपारी या स्वरूपामध्ये आवळा आपण सेवन करू शकतो, जे की खायला देखील सोपे आहे. लहान मुलांना देखील आपण नियमितपणे आवळा अशा प्रकारे देऊ शकतो. असे नसेल जमत तर आपण आवळा चूर्ण देखील नियमितपणे सेवन करू शकतो, जे सहजपणे आपल्याला खाल्ल्या जातं. आवळ्यापासून बनवलेले तेल हे केसांसाठी किंवा त्वचेसाठी आपण वापरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवळ्यापासून बनलेला च्यवनप्राश हे तर आपण नक्कीच खाऊ शकतो. दररोज 1 चमचा च्यवनप्राश जर नियमितपणे घरातील सर्व व्यक्तींनी खाल्ले तर आपण आजारांपासून नक्कीच लांब राहू शकतो. आधुनिक शास्त्रानुसार जर बघायचे झाले तर त्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट देखील भरपूर प्रमाणात आहे, जे की शरीरासाठी अतिशय उपयुक्त असे आहे. तर अशा प्रकारे आपण नियमितपणे आवळ्याचे सेवन केल्यास आपण आजारांपासून नक्कीच लांब राहू शकू. आजपासून दररोज आवळा कोण खाणार त्यांनी मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असल्यास ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आणि आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.